आ जाए, महको तो इतना महको कि फूलों को भी होश आ जाए और ताली ऐसी बजाओ कि हमारे नाना साहब को जोश आ जाए.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय, धर्मवीर शंभूराजे आणि मराठ्यांचे क्रांतीसूर्य अण्णासाहेब जावळे पाटील यांना प्रथम मानाचा मुजरा. आजच्या या कार्यक्रमासाठी आमच्यासोबत उपस्थित असलेले आमचे प्रदेशाध्यक्ष भीमराव मराठे, प्रदेश संघटक आप्पासाहेब कुरेकर, विद्यार्थी आघाडीचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील, पुण्याहून आलेले आबासाहेब पाटील, नाशिकचे जिल्हाध्यक्ष आशिष हिरे, पंजाबचे नांदेडचे जिल्हाध्यक्ष पंजाबरावजी काळे आणि या ठिकाणी आलेले सर्व पत्रकार मंडळी आणि माझ्या जमलेल्या भावांनो, आज अखिल भारतीय CHHAVA संघटनेच्या वतीनं गुणवंताचा सत्कार मेळावा आयोजित केलेला आहे. कार्यक्रमाला बराच उशीर झालेला आहे. आज गुणवंताचा सत्कार आहे, तुम्हाला वाटत असेल स्टेजवरचे सत्कार घेत आहेत, परंतु लातूरची परंपरा आहे की पाहुण्यांचा सुद्धा सत्कार केला पाहिजे. म्हणून आज अखिल भारतीय CHHAVA संघटनेने गेली 15 वर्ष झाला अण्णासाहेबांनी या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, त्यांना प्रोत्साहन मिळावं यासाठी सुरुवात केली. आज LATUR जिल्ह्यातला शेवटचा मेळावा आहे सत्काराचा. कारण आज जर आपण परिस्थिती पाहिली, 80%, 90%, 95%, 100% मार्क आज मुलांना पडतात. खरं तर लातूरमध्ये जो LATUR पॅटर्न जो निर्माण केलेला आहे ते आपल्या LATUR जिल्ह्यातल्या पोरांनी केलेला आहे. म्हणून सर्वप्रथम मी या LATUR जिल्ह्यातल्या पोरांचा अभिनंदन करतो. एका बाजूला आपलं अभिनंदन करत असताना एका बाजूला दुःखही होतं की आज आपण सर्वांनी सांगितलं की कोपर्डी प्रकरण घडलं, परंतु केवळ कोपर्डीच नाही तर आपण रोज जरी पेपरचं पान जर पाहिलं, दिल्लीमध्ये 4 दिवसाखाली 4 वर्षाच्या मुलीवरती अत्याचार झाला. बीडमध्ये जन्मलेल्या पोरीला पाण्यामध्ये घालून मारण्यात आलं.
आपल्या LATUR जिल्ह्यामध्ये उदगीरमध्ये स्वतःच्या आईला सुपारी देऊन गळा चिरून मारण्यात आलं, इतका समाज एका थराला खाली गेलेला आहे. एका बाजूला गुणवंताची संख्या वाढत आहे, गुणवंत आहात पण माणसानं गुणवान सुद्धा व्हायला पाहिजे आणि त्यासाठी आपल्या आईवडिलांनी तशी शिकवण, तसे संस्कार आपल्या विद्यार्थ्यावरती केले पाहिजेत, आपल्या मुलावरती केले पाहिजेत. आज आपण कुठेतरी संस्कार देण्यामध्ये कमी पडतो आहोत. आपण विद्यार्थ्यांना शाळेमध्ये पाठवतो, आज केवळ गुणवंत विद्यार्थ्यांचा नाही तर सर्वसामान्य जे 50% वाले असतील किंवा सर्व विद्यार्थी असतील, सर्व मुलं असतील, यांनी सर्वांनी एक विचार केला पाहिजे. कारण आपल्याला आई वडील शाळेमध्ये पाठवतात, आपण काय करतो, किती विद्यार्थी गुणवंत होतात, 100% 90% घेणारे आहेत, बाकी टपऱ्यावर असतात, दारूच्या दुकानी असतात, त्याच्याकडे आई वडिलांचं अजिबात लक्ष नसतं, कुणी त्याकडे बघत नाही. आज बरेच मुलं पहिल्याच्या काळामध्ये आपले आई वडील प्राण्यावर प्रेम करायचे, झाडावर करायचे, आज आपले मुलं झाडाखाली प्रेम करत बसतात. आज गल्लोगल्लीमध्ये मी जात असताना पाहतो कुठेतरी एक दोन दिसतात, झुडपून काढायला मी सांगितलं पाठीमागं, अशी अवस्था आज आपली झालेली आहे. म्हणून आपल्या आईवडिलांनी थोडं टीव्हीचा नाद कमी करून महिलांनी, कारण आज त्या मालिकेचं इतकं वातावरण झालेलं आहे की छोटी बहू असते, मोठी बहू बघ, ते काय काय मोहब्बते हे ते बरंच असं काही निघालेलं आहे. आपली जिजामाता जर त्या टीव्ही समोर बसली असेल, स्वयंपाक जरी करताना टीव्हीकडे तिचं लक्ष असतं, मग कसं आपले पोरं सुधारतील? आपले शहाजी राजे येतात, त्यांच्या हात स्वयंपाक वाढून घेतात, खातात. शिवाजी महाराज कुठल्या तरी बारमध्ये असतात. काय हे प्रकार चाललेला आहे. म्हणून जर गुणवान खरंच जर तुम्हाला गुणवंत व्हायचं असेल, या देशाचं कुठेतरी नाव कमवायचं असेल, तर आपल्याला एक माणसामध्ये माणुसकीची भावना आपण ठेवली पाहिजे, तर असे कोपर्डी सारखे प्रकरण घडणार नाही. कारण आज माणसच आपली स्वतःची माणुसकी हरवून बसलेली आहे आणि इथून पुढे तर मुलांना शिक्षण घेतल्याशिवाय पर्यायच राहणार नाही. उद्याच्या काळामध्ये आज महिला 50% आरक्षण महिलांना मिळालेलं आहे. आज मुलापेक्षा मुली प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे आहेत, हे मुलांनी थोडं लक्षात घेतलं पाहिजे. इथून पुढच्या काळामध्ये जर आपण अभ्यास नाही केला, गुणवत्ता नाही जर मिळवली, तर तुम्हाला कुणी अर्जी नाही, पर्ची नाही, काही मिळणार नाही. तुम्हाला बायको सुद्धा कुणी देणार नाही, ध्यानात घ्या, संन्यासी व्हावं लागणार एक दिवस. म्हणून आपण अभ्यास हा केलाच पाहिजे. आज आपण सर्वांनी सांगितलं की बाबा सैराट होऊ नका, पण मी सांगतो की 100% सैराट व्हा, परंतु आपल्या आया बहिणीचं रक्षण करण्यासाठी सैराट व्हा, अभ्यासासाठी सैराट व्हा.
म्हणून आपण सर्वांनी अभ्यासाकडे लक्ष दिलं पाहिजे. कारण मी आता सांगितलं की आमचं एक उदाहरण सांगतो. आजच्या मुली किती हुशार झालेल्या आहेत. आमच्या गणूचं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर गणून आपल्या बायकोला विचारलं की पहिल्याच भेटीमध्ये मला हो म्हणले, पसंत केलं. ते म्हणले जाऊ द्या. नाही गणू म्हणला सांग, अधिकारी होती ती त्याची बायको. तिने सांगितलं मी रोज तुझ्या घरासमोरून जात होते ऑफिसला, असं 2-4 वेळा गेले, त्यावेळेस तुझ्यामध्ये एक चांगला गुण दिसला, प्रत्येक वेळेस तू भांडे घासताना दिसत होता. तर आता इथून पुढे मुली तुमच्याकडे तुमच्या पैशावर त्यांचं लक्ष नाही, ते आता हुशार झालेले आहेत, चांगल्या पदावर जात आहेत. तर मुलांनी सुद्धा चांगला अभ्यास करा, मुलींच्या नादी लागू नका. आपल्या अभ्यास प्रत्येकाच्या जीवनामध्ये येणारी ही गोष्ट आहे. आपल्या आईवडिलांचे स्वप्न साकार करा. कारण सैराट जर झालं, आज आपण प्रसार माध्यमांनी किंवा जे काही सैराटमध्ये दाखवलेलं आहे की सैराट कशासाठी झाले, की आपल्या घरातून पळून जाऊन त्यांची शेवटी काय अवस्था झाली आणि त्या त्या जे काम केले त्या हिरोनीला राष्ट्रपती तर्फे पुरस्कार मिळतो, किती म्हणजे लाजिरवाणी गोष्ट आहे. पंतप्रधान त्यांचं कौतुक करतात. अरे हरामखोरांनो, जे त्या पिक्चरमध्ये दाखवलेलं आहे असं म्हणजे त्या पिक्चर बघून कितीतरी जोडपे बिघडले, कितीतरी घरच्या मुली पळून गेल्या. त्या आईवडिलांच्या काय वेदना होत असतील, ज्या आईवडिलांनी लहानाचं मोठं करून शिक्षणासाठी तुम्हाला पाठवायचं, 50-50, 60-60 हजार, लाख लाख रुपये फीस भरायची, स्वतः पायामध्ये चप्पल घालायचा नाही, फाटके कपडे घालायचे, परंतु तुम्हाला शहरामधल्या चांगल्या संस्थेमध्ये शिक्षण मिळालं पाहिजे यासाठी त्यांनी रात्रंदिवस काबाड कष्ट करून जर त्यांच्या स्वप्नांची तुम्ही जर राख रांगोळी करत असाल तर तुमच्यासारखे पुन्हा तुम्हाला गुणवंत म्हणता येणार नाही. म्हणून सैराट व्हायचं असेल तर चांगल्या कामासाठी व्हा, चांगल्या कार्यासाठी व्हा. आज आपण सर्व जाती धर्मातील माणसांच्या विविध क्षेत्रातील गुणवंतांचा आपण या ठिकाणी सत्कार आयोजित केला. कारण कुठल्याही सर्व जातीमध्ये जे गुणवंत असतात, आज त्या गुणवंताची या देशाला गरज आहे, या तरुणांची गरज आहे. ज्या ज्या वेळेस हा देश संकटामध्ये सापडलेला आहे, या जगाचा इतिहास आहे, ज्या ज्यावेळेस तरुणांनी क्रांती केलेली आहे त्या त्यावेळेस सर्व वातावरण शांत झालेलं आहे. म्हणून तरुणांना तलवारीसोबत ज्यावेळेस सर्वांनी सांगितलं की इथं निषेध व्यक्त केला, तलवारी घ्या म्हणून सांगितलं, ते आता तलवारी तर घेतल्याच पाहिजे, निषेध नको, व्हॉट्सअपवर नको, फेसबुकवर नको. तर ज्या ठिकाणी अशा अवलादी दिसतील त्या ठिकाणी उभं आडवं तुम्ही चिरलंच पाहिजे. त्यासाठी अखिल आपल्या सर्वांना ते काम करावं लागणार आहे. आणि आम्ही तर आता अशी मागणी केली आहे की प्रत्येक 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 मुलीला, महिलाला, ज्या काही कुठल्याही क्षेत्रामध्ये असतील, कुठले अधिकारी असतील, कुणी ऑफिसमध्ये असतील, तर त्यांना शस्त्र परवाना मिळाला पाहिजे. कारण बऱ्याच ठिकाणी काही हलकट लोक असतात, काही अधिकारी असतात, त्यांचं कामापेक्षा त्या महिला अधिकाऱ्यावर लक्ष असतं. म्हणून असे अधिकारी सुद्धा ठोकण्याचं काम अखिल भारतीय CHHAVA संघटनेनं NANASAHEB JAWLE पाटलांनी केलं. ज्यावेळेस LATUR मध्ये मुखर्जी प्रकरण घडलं, त्यांना दोन महिलांच्या छेडछाड करण्याचा प्रयत्न केला, त्याला नागवं करून हाणलं त्या जिल्हा परिषदमध्ये. म्हणून इथून पुढे सुद्धा कोणी अधिकारी असतील, जर असा जर कोणी प्रयत्न केला, आपल्या गोरगरीब जर कुठले ट्युशन कोचिंग क्लासेसवाले असतील, जर जे ग्रामीण भागातल्या आज मराठवाडा दुष्काळग्रस्त झालेला आहे, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचे संपूर्ण ट्युशनवाले असतील किंवा संस्थाचालक असतील, या सर्वांनी फीस त्यांची माफ केली पाहिजे. जे जे विद्यार्थी आमच्याकडे आले त्यांचा आम्ही एक रुपयाही न घेता ॲडमिशन या संस्थेमध्ये असेल, शाहू कॉलेज असेल, या संस्थेमध्ये आम्ही एक रुपया न घेता केलेला, या संस्थेने सुद्धा आम्हाला सहकार्य केलं. बरेच ट्युशनवाले आहेत, जे विद्यार्थी आमच्याकडे येतात त्यांचं काम आम्ही करून देतो. जे येत नाही, त्यांच्याकडे पैसा जास्त आहे, त्यांनी भरलं तर काही हरकत नाही. परंतु इथून पुढं आपण सर्वांनी मिळून अशा गुणवंताच्या पाठीमागं खंबीरपणानं उभं राहू. आज काही संघटनेचा हा कार्यक्रम नाही, फक्त गुणवंताचा आपण या ठिकाणी कार्यक्रम ठेवलेला होता. संघटनेचं काम चांगलं चालू आहे. ज्या ज्या ठिकाणी ज्यावेळेस मराठवाडा दुष्काळग्रस्त जाहीर करा या मागणीसाठी पहिल्यांदा अखिल भारतीय CHHAVA संघटनेनं मोर्चा औरंगाबाद येथे घेतला. मराठा आरक्षणाचा लढा चालू आहे, कारण मराठा आरक्षणाला सर्व जाती धर्मातील माणसांचा पाठिंबा आहे. म्हणून आमचं सप्टेंबरमध्ये एक 5 लाख लोकांचा मोर्चा मुंबई येथे आम्ही नेणार आहोत. यामध्ये सुद्धा आपण सर्वांनी सामील व्हा. या ठिकाणी आलेल्या सर्व पाल्यांचं, सर्व विद्यार्थ्यांचं मी पुनश्च एकदा स्वागत करतो. त्यांना आई भवानी, आई तुळजाभवानी पुढील त्यांच्या जीवनामध्ये असंच वरवर त्यांनी कुठल्याही पदावर मोठे व्हावं हीच प्रार्थना आई तुळजाभवानीला करतो आणि मी याच ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय CHHAVA.
नाव माहिती आहे का तुला? संचलन कुठलं तुमचं नाव?
धन्यवाद नानासाहेब. आपण आपला.